Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आहे ना चालण्याकरता गेलो होतो आणि वाट्याच्या कडेने ना दोन्ही बाजूला आहेत ना बोराचे झाडं आहेत आणि आता आहे ना बोरांचा सीझन चालू आहे. आता ही गावरान बोरं आहेत छोटी छोटी आणि मावशीबाई आणि मुलगी आहे ना बोरं गोळा करीत होती. सकाळच्या वेळेस आहे ना रोज म्हटलं ना आम्ही तरी ना एक एक वाटा का होईना
बोरं आहेत ना गोळा करून घेऊन जातो. आता रोडच्याच कडेला आहेत ना हे असे रानटी गवत आहेत. आता ह्या गवतातल्याच आहेत ना मी दोन लाल लाल तुरे आहेत ना उपटून घेतले होते आणि आता ह्या तुऱ्यांचा आहे ना असं हे दिल बनवला होता. मावशी ज्या होत्या माझ्या संग त्या सांगत होत्या की त्या लहानपणी आहेत ना याचे भरपूर आहेत ना खेळणी बनवायच्या, शोच्या वस्तू बनवायच्या. आणि मग मी पण आहे ना आज अशा प्रकारे ना एक शोची वस्तू बनवली.
इथे इथे वर.
तुम्ही बघितला काय मग?
मी पाहिलं त्या येणी पाहिलं ना त्या बारक्याच्या बायकोने
अहो त्याच्यामुळेच आहे ना 6 वाजता आहे का थोडा अंधार होता.
ती पळाली, अशी पळाली ना ती. अगो बाय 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 bye bye म्हणलं. आणि पुढं जाऊन त्या मेंढरावाले दिसला.
किती वाजता पाहिला?
11 वाजले.
मग दुपारचं, मग जर दुपारचं जर 11-12 वाजता बिबटे यायला लागले ह्या वाटाने शिवाय.
हं. नाही नाही, वाटत नव्हतं ते. ते वर वांगडा
आमच्या दादानी इथंच बघितलं होता नवरात्राच्या वेळी.
नाही नाही. ती वाटच.
हा ही वाटच आहे, इथं राहतो, त्याच्यामुळे ना सकाळ सकाळी यायला ना अंधाराचं भीती वाटती.
आताच ना मावशीबाई सांगत होत्या की एक गुरवाली बाई जात होती गुरं बांधण्याकरताना माळ रानाला, तर तिने ना बिबट्या बघितला होता आणि त्यांनी काहीतरी खाल्ला असावा. मग तो आहे ना एका दगडाच्या आड बसला होता. तिला काहीच नाही केलं त्यांनी, पण भीती हा एक प्रकार सगळ्यांनाच असतो आणि ती भरपूर घाबरली आणि तिथून आहे ना पळत निघून आली. आणि सकाळचं सगळं काम बिम आवरलं आहे. आता आम्ही ना डाखळं खुरपायला बसलेलो आहे. आजचा दुसरा दिवस आहे की डाखळं खुरपतोय. पहिल्यांदा पण एकदा खुरपली होती, पण आता आहे ना गवत झालं आहे जास्त, त्याच्यामुळे ना आता उभ्या लावून आहे ना हे गवत काढून घ्यायचं आहे. तर डाखळं पण सुकायला लागलेली कारण की ऊन भरपूर पडतंय.
वाल्यातच आज पाणी द्यायचं आणि उद्या लगेच खुरपायचं. तरी दुसरी खुरापणी आहे, तरी बघा हे बिलायचं आणि ते काय मोठं मोठं झालंय. कालच्या एवढ्या बाया असत्या तर दुपारचंच झालं असतं.
हा, मग बाया किती होत्या काल?
8 जणी होतो आपण काल. पण ते आता हे खाली झेंडूचं नियोजन नव्हतं ना खुरपायचं, नाही तर मग तर सगळ्या जणी बोलावले असते.
हा, पण आज मोकळ्या नव्हत्या बाई यायला, सगळं पोचून ठेवले.
कांद्याची लागवड सोडून इकडं खुरपाई येते का बाया? तुला जर 1000 रुपये रोज पाडायचा इथं माणसाचं तेवढं आहे का?
हा.
आता गेल्या वर्षीचे कांदे लावलेले हजार हजार रुपये रोज घेतले बायांनी, कांदे आता फेकून द्यायची वेळ आली.
हा, तशीच होती हा.
गावाला आहे ना शेतकऱ्यापेक्षा ना जो मजुरी कामाला जातो ना रोज, ते चांगले टामटुमीत राहतात आहेत. कारण की कोणतंही पीक जरी केलं ना तर खुरापणी आली, लागवड आली, काही ना काही आलंच आणि मग बायका लावावंच लागतात. आणि बायका आता अशा झाल्यात की उकते कामं करायला मागतात, म्हणजे स्वतःच्या अंगावरचे. मग त्या लवकर येणार आणि दिवसभर कामं करणार. आणि जिथं खुरपायला 300-350 रुपये रोज आहे, तर कांदे लागवडीला आहेत ना, जर उकते कांदे जर घेतले ना तर 1000-1200 रुपये रोजंदारी सुटती. मग हे असे 350 रुपये कामावर आहेत ना, बायका यायला नाही मागत, नको म्हणतात आम्हाला तिकडं 1000 रुपये रोज सुटवतो, मग तुम्ही दुसऱ्या बायका बघा आणि तुम्ही तुमचे कामं करा. आता काल पण आम्ही बायका बोलावल्या होत्या ना, बळच आल्या होत्या, कारण की त्यांना दुसरीकडे ना कांदे लागवड नव्हती म्हणून आहे ना त्या एक दिवस कामाला आल्या होत्या. आणि मग आज ह्या मावशी घरगुतीच कामं करतात, म्हणजे असे टोळीत नाही जात, त्याच्यामुळे ना मग त्या आज खुरपणीला माझ्या इथं आल्या होत्या. गावाला आहे ना असंच कामं झालेत की जे फक्त उकते कामं देते, म्हणजे जास्त रोजंदारी जिथं भेटेल ना तिथंच बायका कामाला जातात. आता आज आहे ना खुरपीत होतो आणि इथंच रोडच्या कडेला आहे ना दिंडी आली होती.
आळंदीला आहेत ना आता दिंड्या जाण्याकरता निघालेल्या आहेत. आणि ही वाटवरून दिंडी आहे ना, इथं जे घर दिसतं ना इथं चहा पाण्याला थांबलेली आहे. आणि इकडं बाजूला आहे ना इथं कमान आहे, ह्या कमानीपासून आहे ना इथं खंडोबाच्या मंदिरात येणार, इथं दर्शन बिर्शन घेणार, इथं चहा पाणी होणार. आणि शक्यतो यांचा आज मुक्काम गावातच आहे वाटतं, त्याच्यामुळं एवढ्या उशिरा दिंडी आलेली आहे. आणि आज गावातच मुक्कामाला थांबन आणि इथून पुढे आहे ना दुसऱ्या गावात जाणार. आता जवळजवळ आज तिसरा दिवस आहे दिंड्या जायचा. आमच्या गावातली दिंडी कालच गेली होती, पण आमचं काम आहे ना खुरपणीचं चालू होतं, त्याच्यामुळे ना वाटं लावायला काही मी गेले नव्हते. आता दिवस पण मावळायला लागलेला आहे. आता आम्ही 5-10 मिनटात सुट्टी पण करणार आहे खुरपायची. चला तुम्ही माझे असेच व्हिडिओ रानातले बघत जा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ.